आज तिन्ही भाषेत जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा माझे 51 व्हिडिओ होतील आणि आत्तापर्यंतची माझी व्ह्युअरशिप 12,000च्या वर गेलेली आणि सबस्क्रायबर्स 400च्या वर गेलेले आहेत. ते अजून वाढवा ही पहिल्यांदा विनंती करतो. आणि एका अतिशय दुःखद विषयावर मी माझा आजचा व्हिडिओ अपलोड करत आहे. आदर्श विद्या मंदिर बदलापूर इथे काल जी काही घटना उघडकीस आहे, दोन लहान मुलींच्या बाबतीत त्या आदर्श विद्यालयाचा तो एक सफाई कर्मचारी अक्षय शिंदे या नावाचा, त्यांनी जे काही घृणास्पद कृत्य केलेलं आहे आणि ते किती केव्हा घडलं, 12-13 तारखेला मुलीला लक्षात आलं, तिने आपल्या आईला सांगितलं की मला दुखतंय काही विशिष्ट जागी आणि त्याच्यानंतर ते उघडकीस आलं. एक अतिशय घृणास्पद घटना आहे. मुळात त्या शाळेत एक कॉन्ट्रडिक्शन मला दिसत आहे. काही जण म्हणतात CCTV आहेत तर पण ते फंक्शनिंग नाही, तर काही जण म्हणतात की CCTV नाहीच. CCTV का नाही याच्याबद्दल एक वाक्यता असावी. दुसरं, मला एक मुद्दा स्ट्रेस करायचा आहे, जो सध्या जे काही सरकार केंद्रात आणि राज्यात आहे, नेहमी कुठलाही क्राईम घडल्यानंतर तो जर का क्राईम विशिष्ट जातीच्या लोकांनी केलेला असेल तर त्यावेळेला त्याबद्दल एक मोठा आवाज करायचा, अशी एक सिस्टीम आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मी कोणाला उद्देशून बोलतोय. या प्रत्येक वेळेला माझं नेहमी एकच म्हणणं असतं की क्राईम करणारे कोणत्याही जाती धर्मात आहेत, त्याच्याकरता विशिष्ट जाती धर्माला ब्लेम करणं किंवा तसा प्रयत्न करणं ही सुद्धा चूक आहे. तशा प्रकारची विधानं करणं हे सुद्धा चूक आहे. या अक्षय शिंदेच्या बाबतीत तो क्राईम रजिस्टर करायला सुद्धा 10-12 तास का लागले बदलापूरला? त्याच्यानंतर ते नगराध्यक्ष, त्यांनी एका पत्रकाराला उद्देशून म्हटलं, एका महिला पत्रकाराला उद्देशून म्हटलेलं वाक्य, एक तर पत्रकारांना तो एक अशी एक सिस्टीम आलेली आहे की पत्रकारांना तुम्ही ना असे विकल्या गेलेले आहात का, तुम्ही असे आहात का? मला एक समजत नाही, माझं बेसिक प्रश्न आहे, आपल्या तोंडातून आपण जर का विशिष्ट पदावर आहोत तर आपल्या तोंडातून निघणारी विधानं ही चांगली बॅलन्स्डच असावी.
आपण काहीही बरळल्यासारखं बोलू नये आणि नंतर सांगायचं की माझ्या म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता. म्हणजे मग पत्रकारांनी येऊन तुम्हाला विचारायचं का की तुम्ही आत्ता अमुक एक अपशब्द वापरले, त्याचा अर्थ काय, असं आम्ही तुम्हाला येऊन विचारायचं का? एका महिला पत्रकाराला ज्या भाषेत त्या बदलापूरच्या नगराध्यक्षांनी प्रतिप्रश्न केलेला आहे, अहो घडलेल्या घटनेपुरते राहा, त्याचा निषेध करा, त्याच्यावर कारवाई करा, ते सोडायचं आणि तुम्ही, आम्ही तर आमचं काम करत असतो. म्हणजे मीडियाच्या बाबतीत आम्ही प्रश्न विचारणं ही काही चूक नाही. दुर्दैवाने सध्याच्या सरकारला, सध्याच्या देशाच्या पंतप्रधानांना ते प्रश्नच विचारू देत नाहीत, पण प्रश्न विचारणं हे आमचं काम आहे मीडियाचं. आणि माझ्या दृष्टीने लोकशाही जर का जिवंत राहत असेल तर आम्ही प्रश्न विचारतो. म्हणून मला विषयांतर कुठेही करायचं नाही, मला त्याच पुन्हा त्या बदलापूरच्या त्या मुलीच्या विषयावरच यायचं आहे. प्रश्न हा आहे की अशा काही बेसिक गोष्टी, CCTV का नाही, त्याच्यानंतर पोलिसांनी क्राईम रजिस्टर करून घ्यायला एवढा वेळ का लावला, या आधी अशा घटना घडलेल्या आहेत का, काही पोलिसांवर दबाव आलाय का? तुम्ही अगदी बिलकुल फोन चेक करून केलं पाहिजे की कोणी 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 असा दबाव आणलेला आहे का. शेवटी ते आदर्श विद्या मंदिर, या आदर्शवादात काही प्रॉब्लेम आलेले होते का? हा तर मला असं वाटतं हे पूर्ण चेकिंग झालं पाहिजे. आता ते देवेंद्र फडणवीस यांनी काही SIT वगैरे अनाऊन्स केलेली आहे, पण अगदी बेसिक पहिल्यापासून गेलं पाहिजे असं मला वाटतं. मला ओव्हरऑल या रेप या प्रकरणाच्या बाबतीतच अनेक माझी काही काही ठाम मतं आहेत. या झारखंडमध्ये जेव्हा एक प्रकरण झालेलं होतं, शेवटी त्या मुलीला बिचारीला तिला जाळल्या गेलं, पण त्या त्या ज्यांना पकडल्या गेलं होतं त्यांनी असं सांगितलं की हमारे सामने वो कैसे कपडे पहन के जाती थी, कैसे मटकते जाती थी. ही जी भावना आहे ना की तिने कपडे एवढेच घातले पाहिजे, तिने आमच्यासमोरून असं जायला नको, आणि म्हणून भावना चळल्या. मला असं वाटतं अशा प्रकारची विधानं करणारी माणसं ती सुद्धा निषेधार्ह आहे. आणि त्यांनी आपली, ते तर मोठ्या पदावर असतात, त्यांनी आपली विधानं आवर्ती घेतली पाहिजेत. मुलायम सिंग यादव यांनी एकदा म्हटलेलं होतं की बलात्कार करणाऱ्यांनाच त्या मुलीशी लग्न करायला सांगा. ही काय विधानं आहेत? मला असं वाटतं ही अतिशय, ज्याला आपण म्हणता येईल बेसलेस आणि इररिस्पॉन्सिबल विधानं करणं या मोठ्या पदावरच्या माणसांनी, आपलं पद काय, आपण बोलतो काय, मुळात आपल्या तोंडातून बाहेर पडणारे शब्द कशा दर्जाचे असले पाहिजेत हे कळलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा साकल्याने इथे विचार झाला पाहिजे असं मला वाटतं. अतिशय दुर्दैवी घटना आहे.
मला सुद्धा एक मुलगी आहे, ती आज कॉलेजमध्ये जाते. शाळेपासून माझंही मला कल्पना आहे. त्याच्यामुळे त्या पालकांना काय वाटत असेल याची सुद्धा मला कल्पना आहे. त्याच्यावर नीट योग्य कारवाई व्हावी हीच अपेक्षा आणि ती सुद्धा युज्युअल ज्युडिशियल डिलेड प्रोसेस न होता ती अगदी फास्ट ट्रॅकवर जावी ही अपेक्षा. तुर्तास इतकेच. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.